हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये kitchen tips मध्ये तुमचं खूप सारं असे मनापासून स्वागत करते. तर बघा, नॉर्मली हे जे प्लास्टिकचे जे झाडू आहेत तर ते हे प्रत्येकीच्या घरात आता असतातच किंवा जेणेकरून प्रत्येक हे जे झाडू आहेत तर ते वापरत असते. तर ते कशा प्रकारे क्लीन करायचे किंवा कशा प्रकारे आपल्याला ते मेंटेन ठेवता येऊ शकतात यासाठी मी तुम्हाला आता तर बघा, आपण त्यासाठी आता टिप बघणार आहोत. तर नॉर्मली बघा, आपल्या घरात जे खरकटं सांडलेलं असतं किंवा मग लहान मुलं जर असतील तर ते जेवताना सांडवतातच खाली, तर ते पण. आणि आपण जेव्हा केस वगैरे विंचरतो ते घरात नॉर्मली केस हे पडतातच. तर ह्या झाडूला खूप मोठ्या प्रमाणात ते केस जे आहेत तर ते अडकले जातात किंवा गुंततात. तर ते कशा प्रकारे काढायचे, कारण आपण एक एक जो केस आहे तर तो सगळा हा झाडूचा काढू शकत नाही किंवा काढलाच जर तर आपण रोज रोज तेच करू शकत नाही किंवा तेवढा वेळसुद्धा प्रत्येक गृहिणीकडे नसतो किंवा ज्या जॉबवाल्या बायका आहेत त्यांनासुद्धा एवढा खूप सारा वेळ घरात द्यायला पॉसिबल होत नाही. तर त्यासाठी पटकन आणि झटपट त्या झाडूचे जे केस आहेत किंवा त्याला जे गुंतलेले जे केस आहेत तर ते कशा प्रकारे काढायचे किंवा कशा प्रकारे मी काढत असते ते तुम्हाला सांगणार आहे. तर नॉर्मली बघा, हा जो झाडू आहे तर आपले जे केस आहेत तर तो केसांप्रमाणेच असा जो झाडू आहे तर तो तसाच आहे. तर प्रत्येकीच्या घरात कंगवा हा असतो. तर अशा प्रकारे बारीक दातांचा कंगवा न घेता यामध्ये मोठी मोठी सापीट आहे, म्हणजे मोठा दाताचा जो कंगवा आहे तर तो कंगवा आपल्याला या ठिकाणी असा यूज करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर त्या झाडूला तो कंगवा यूज केला तर आतमधले जे केस आहेत तर ते सगळेच हळूहळू निघत असे पुढे येतात. तर मी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे त्या झाडूचे जे केस आहेत तर ते सगळे पुढे येतात किंवा निघले जातात. या पद्धतीने तुम्ही वीकमधून एकदा जरी ह्या झाडूची क्लिनिंग केली तरी झाडू हा खूप दिवस टिकेल आणि त्याचे जे केस गुंतलेले आहेत तर ते तुम्ही अशा प्रकारे काढू शकता. तर इथे बघा किती मोठ्या प्रमाणात जे केस आहेत तर ते निघालेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण जर झाडू आपला ऑर्गनाईज करून ठेवला तर क्लिनिंग केली तर घर पण खूप छान प्रकारे पटकन क्लिनिंग होतं. तर बघा, आपण जरा ह्याच झाडूने परत घर झाडलं तर नॉर्मली काय होतं, ह्या केसांच्या थोड्या दिवसांनी तुकडे पडतात आणि आपण घर जरी झाडलं तरी मागे केसांचे जे तुकडे आहेत तर ते तुम्हाला तसेच पाहायला मिळतात किंवा मग आपल्याला वाटतं की आपण पुढे झाडतोय आणि मागे कचरा तसाच आहे. तर बघा, आपण काय करतो, हे जे झाडू असतात तर ते कधीच क्लीन किंवा साफ करत नाही. तर त्यामुळे सुद्धा हे असं बऱ्याच वेळा प्रत्येकीसोबत तर होतच असेल, तर माझ्यासोबत पण खूप वेळा व्हायचं. त्यामुळेच मी ही जी ट्रिक आहे तर ती यूज करत असते. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर झाडू क्लीन केला तर आपण जेव्हा घर झाडतो तेव्हा घरातसुद्धा कचरा दिसणार नाही किंवा आपण पुढे झाडत चाललो किंवा मागे कचरा असं बऱ्याच वेळा होतं, तसंसुद्धा अजिबात होणार नाही. तर बघा, या पद्धतीने आता झाडूचे जे केस आहेत किंवा जो एक्स्ट्राचा कचरा आहे तर तो काढून झालेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला आता तो झाडू आहे तर त्यावरती पाणी ओतून घ्यायचं आहे. तर बघा पाणी ओतल्यानंतर आपल्याला ते क्लीन करण्यासाठी काय करायचं आहे तर हार्पिक हे प्रत्येकीच्या घरात असतंच. तर ते हार्पिक आपल्याला त्या आता झाडूवरती टाकून घ्यायचं आहे की जेणेकरून सगळा जो आपला झाडू आहे तर त्यांनी त्या हार्पिकने कवर करून घ्यायचा आहे. तर बघा अशी ह्या पद्धतीने जर झाडू क्लीन केला तर आपली फरशी जी घाण होते तर तीसुद्धा घाण होणार नाही किंवा क्लीनसुद्धा पटकन दिसते. या अशा पद्धतीने झाडूसुद्धा आपला स्वच्छ होतो, मळकट असा झाडू दिसत नाही. तर हे असे प्लास्टिकचे जे झाडू आहेत किंवा आपण खराटा म्हणू शकतो तर खराट्याला जास्त केस वगैरे नाही गुंतत शक्यतो, पण तो पण अशाच पद्धतीने आपण क्लीन करू शकतो आपला जो प्लास्टिकचा खराटा असतो तो. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा की जेणेकरून अशाच्या नवीन नवीन टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तर इथे बघा मी घेतलेला आहे कपडे धुवायचा जो आपला साधा ब्रश असतो तर तो ब्रश. तर त्या ब्रशने आपल्याला अशा पद्धतीने आपला जो झाडू आहे तर तो फक्त वरच्यावर हलक्या हाताने असा फिरवून किंवा प्रेस करून घ्यायचा आहे की जेणेकरून त्यात जे हार्पिक आहे तर ते आतमध्ये जाऊन सगळं असं स्वच्छ होईल. तर इथे बघा आता मी व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू तुमच्यासोबत तसाच शेअर केलेला आहे. तर इथे बघा त्यामधलं जे पाणी आहे तर ते खूप घाण निघत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि आपला जो झाडू आहे तर तो पण खूप छान प्रकारे असा क्लीन झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला जो झाडू आहे तर तो तुम्ही क्लीन करू शकता. तर अशाच नवीन नवीन kitchen tips चॅनलवर मी खूप साऱ्या अशा पोस्ट केलेल्या आहे, तर त्या तुम्हाला बघायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या प्रोफाईलवर जाऊन, यूट्यूबच्या प्रोफाईलवर जाऊन नक्की चेक करा की जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्या किचन टिपचा खूप छान प्रकारे असा उपयोग होईल. आणि कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा की जेणेकरून ह्या साऱ्या किचन टिप्सचा त्यांनासुद्धा खूप सारा असा उपयोग होईल किंवा ते सुद्धा यूज करू शकतील यासाठी. तर चला तर भेटूया आपण आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हे मंथलीसुद्धा असं क्लीन करू शकता, खूप छान प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर सो चला तर आपण भेटूया आता पुढच्या एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.